या आदतमध्ये अकराशे बैलगाडी मालकांनी या मैदानात सहभाग नोंदवला. त्या अकराशे बैलगाडी मालकांच्या शंभर गट झाले, दहा सेमी झाले आणि एक फायनलचा फेरा या ठिकाणी पळून आला. अतिशय सुंदर असं मैदान संपन्न झाले. या मैदानासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला बैलगाडी मालकांनी, चालकांनी, समस्त चाहत्यांनी. ज्यांचं ज्यांचं या मैदानासाठी सहकार्य लाभलं त्या सर्व ज्ञात अज्ञात अज्ञातांचं संयोजक, आयोजक कमिटी, समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीनं प्रथमतः मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर असं मैदान संपन्न झालं. या मैदानाचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या आदत मैदानात नऊ आणि दहावा क्रमांक या ठिकाणी विभागून दिला जातोय. दोन गाड्या या ठिकाणी लॉबी टच झाल्या. या दोन गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय आणि या दोन गाड्यांच्यासाठी ढालीसाठी आणि चषकसाठी चिठ्ठी टाकली जाणार. पहिली गाडी तास क्रमांक नऊ वरून दहावी गाडी डबल महाराष्ट्र आणि हिंद केसरी एकनाथ दादा पाटील नंद्या ग्रुप कंदूर आणि दुसरी गाडी तास क्रमांक दहा वरून दहावी गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी. या दोन्ही गाड्यांना नऊ आणि दहा क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक नऊ वरती गाडी पाहिली डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या एकनाथदादा पाटील कंदूर आणि स उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे सिगोमा यांच्या ठिकाणी राजापाल आणि त्या तुला बापूसाहेब वाडळे वाघोली करंबी अमित शेठ वाडळे बाजी शादू रूप तळेगाव यांच्या ठिकाणी चिमण्या पाला. आणि दुसरी गाडी जी या ठिकाणी विभागून क्रमांकाची गाडी आहे ती तास क्रमांक दहा वरून पाहिली गाडी वकील फॅन्स क्लब शेटफळे आटपाडी यांच्या ठिकाणी वकील आणि त्याच्या जोडीला अमोल पैलवान अमर फौजी कनेरखेड यांचा तेजाबाई हे आजच्या मैदानातील नऊ आणि दहाव्या क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातला आठव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक एक वरून दहावी गाडी जय हनुमान प्रसन्न सुखदेव सुपनार मंगळवेढा रेड्डे दत्ता मोटेश्वर नंदेश्वर या मैदानात आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर अशी गाडी तास क्रमांक एक वरती पब्लिक न पळाली. गट सुद्धा त्या ठिकाणी कडेनं काढला, सेमीला मधने पळाली, परत एकदा फायनल या कडेला पळाली. सुंदर अशी गाडी पाहिली. आयुष विजय बापू तळेकर विंग जाधव साहेब जाधव आणि बाळासाहेब जाधव यांच्या ठिकाणी सेवा पाला आणि त्या जोडीला सूरज भैया काटे चेतो ग्रुप कोडोली यांच्या ठिकाणी छोटा चित्र पाला. छोटा चित्र आणि सेवा आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील सातवा आणि सहावा क्रमांक या ठिकाणी दोन गाड्यांना विभागून दिला जातोय. त्या दोन गाड्या तास क्रमांक दोन वरून धावली गाडी ओम श्री चैतन्य कानिफनाथ प्रसन्न भार्गव सोमनाथ पाटील इगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाबा बापसई आदित्य आव्हाड नाशिक आणि तास क्रमांक पाच वरून धावली गाडी श्रीनाथ मस्कोवा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरळी देवाची बापूशेठ आंबेकर वडकी पुणे या दोन गाड्यांना सहावा आणि सातवा क्रमांक विभागून दिला जातोय.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. त्यामध्ये तास क्रमांक दोन वरती गाडी पाहिली ओम श्री चैतन्य कानिफा प्रसन्न भार्गवी सोमनाथ पाटील ईगल ग्रुप बावीस सत्याहत्तर दाभाड नपसाई यांच्या ठिकाणी नंदन बावीस सत्याहत्तर पाहिला आणि तिथून आदित्य सेठ आव्हाड.
नाशिक यांचा हिंद केसरी पाखरे एकाहत्तर एकाहत्तर पाला. आणि दुसरी गाडी या ठिकाणी सामन्यातली सहा आणि सात साठी तास क्रमांक पाच वरती पाहिली. ती गाडी आहे नाथसाहेब प्रसन्न सोहम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाचे बापूसे डंबेकर वडकी पुणे यांचा घरचा सात पाला सोन्या बावीस अकरा सोन्या आणि शिव. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पाच सहाव्या आणि सातव्या क्रमांकाची विभागून क्रमांकाची मानकरी ठरली.
आजच्या मैदानातील सुंदर असं भव्य आणि दिव्य पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पट पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन रायफल ग्रुप तिरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. छत्रपती संभाजीनगरहून या ठिकाणी बैल पळाला आणि आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी अकराशे गाड्यांमध्ये फायनलला पात्र ठरला. मालकाचा या ठिकाणी आनंद गगनात मावला असा रायफल ग्रुप तिडे छत्रपती संभाजीनगर वैजापूरकरांचा या ठिकाणी वजीर आणि तिथला सरपंच राजाभाऊ भोसले जंक्शन यांचा शिवपाला. शिव आणि वजीर आजच्या पेडगावकरांच्या आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावली गाडी वैभव डेमरे सूरज शेठ सावंत कुमारी रिया जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा शिवा ग्रुप बिदाल या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाले निलेश सेठ जगदाळे, बबलू सेठ जगदाळे, संग्राम ग्रुप शिरवडे यांचा या ठिकाणी संग्राम पाला आणि त्याच्या जोडीला कुमारी रिया जय शेठ पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा फॅन्स क्लब बिदाल, सूरज सावंत, अशोक सावंत, संजय शिरार दैवडीकरांचा या ठिकाणी चेडा पाला. चेडा आणि संग्राम आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक तीन वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पैलवान ग्रुप चौहारी संजय शेठ गाराई गारळेवाडी कुमारी स्नेहा सुदाम चव्हाण उजनी रिया जयेश पाटील साहिल विजय पाटील सोनारपाडा या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली रिया जय शेठ पाटील सोनारपाडा, साहिल विजय पाटील सोनारपाडा, शिवा ग्रुप बिदाल, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा या ठिकाणी बादशाह पाला आणि तिथला पैलवान ग्रुप संजय शेठ गारळे गारेवाडी चोराईकरांचा जुगार पाला. जुगार आणि बादशाह आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेले पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक आठ वरून धावली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न साई संदीप पवार वडोली निळेश्वर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाली तास क्रमांक आठ वरती शरदभाऊ पुरकर नाशिक एक्सप्रेस विराट पाला आणि त्या जोडीला साई संदीप पवार होडोली निळेश्वर यांचा शंभू पाला. विराट आणि शंभू आजच्या भव्य दिव्य अशा पेडगावकरांच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य जनतेच्या हृदयातलं मानाचं हिंद केसरी पेडगावकरांचं मैदान आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक आदत एक बैल या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी कुमार आयुष अमर माळी भोपर, संदीप बाय माळी भोपर, इंजिनियर अमोल भाऊ राठोड, वादळ ग्रुप पोखरी छत्रपती संभाजीनगर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आयुष अमर माळी भोपर, संदीपभाई माळी भोपर, तेजस मामा मारुती खोमणे कोराळे यांचा ठिकाणी हरण्या पाला आणि तुला इंजिनियर अमोलभाऊ राठोड पोखरी छत्रपती संभाजीनगर यांचा देवा पाला. देवा आणि हरण्या आजच्या पेडगावकरांच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले आणि प्रथम क्रमांकासाठी सुंदर अशी गाडी पावली छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.